काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर. राजीनामा देण्याचा इशारा देणाऱ्या पदाधिकाऱ्याविरोधात घेतली पत्रकार परिषद. लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली असून काल महाविकास आघाडीमध्ये बुलढाणा लोकसभेची जागा काँग्रेसला सुटावी अशी मागणी काँग्रेसच्या मोताळा व बुलढाणा तालुका अध्यक्षांसह काही पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्याकडे लिखित स्वरूपात करून मागणी मान्य न झाल्यास पदाचे सामूहिक राजीनामे देण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आज काँग्रेसमधील बुलढाणा व मोताळा तालुक्यातील काही पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 23 मार्चला बुलढाण्यात पत्रकार परिषद घेऊन बुलढाण्याची जागा काँग्रेसला सुटावी या मागणीला तर पाठिंबा दर्शविला, मात्र सदर मागणी पक्षाकडे चुकीच्या पद्धतीने करून पक्षावर दबाव टाकणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विरोध दर्शवित त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकारामुळे काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळाले आहे. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट गणेश सिंग राजपूत, दीपक रिंढे, तुळशीराम नाईक, विनोद बेंडवाल, शैलेश खेडेकर यांच्यासह इतर उपस्थित होते.
जिल्हाध्यक्षांनी भूमिका घेतली नाही म्हणून आम्हाला सामान्य कार्यकर्त्यांना भूमिका
म्हणजे जिल्हाध्यक्ष निष्क्रिय असं म्हणणं
पण त्यांनी ती भूमिका आज तुम्ही पेपरवर बातमी वाचली असाल, 11 तालुका अध्यक्षांचे राजीनामे. जेव्हा तालुका अध्यक्षांचे राजीनामे किती आहेत ॲक्च्युअल हे जर सामान्य कार्यकर्त्याला माहीत नसलं तर कार्यकर्ता गोंधळून जाईल. आणि आज जी राहुल गांधीची भूमिका घेत आहेत संपूर्ण भारतात संविधान वाचवण्यासाठी, या देशाला एकत्र ठेवण्यासाठी, हुकुमशहाला तानाशाहीला बाजूला करण्यासाठी तर ही जी भूमिका नाही, तालुका अध्यक्ष जे शहर अध्यक्ष पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत, त्यांनी जर अशी भूमिका घेत असतील आणि जनसामान्यात जर ते भ्रम तयार करत असतील तर ही भूमिका आमच्या सामान्य कार्यकर्त्याला पटणारी भूमिका नाही.
जिल्हाध्यक्षांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे होती?
म्हणून आम्ही आज
रेंडे
काल आमच्याच काही पदाधिकाऱ्यांनी बुलढाणा लोकसभा ही काँग्रेस पक्षाला मिळावी व न मिळाल्यास आम्ही पक्षाचे पदाचे राजीनामे देऊ. त्यांनी पक्षाला जी मागणी केली ती योग्यच आहे, परंतु पक्षावर जो दबाव तंत्राचा वापर केला तो योग्य नसल्यामुळे आज त्याचा खुलासा करण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद त्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून ज्याची ज्याची जबाबदारी घेतली होती, आमच्यातल्या काही लोकांनी त्यांची परवानगी आज घेतली.
काय मागणी करणार आहे जिल्हाध्यक्षाकडे ज्यांनी राजीनामे दिले त्यांच्यावर कारवाईसाठी?
जिल्हाध्यक्षांकडे मागणी याची की काँग्रेस पक्षाला ही लोकसभा मिळालीच पाहिजे, परंतु पदाधिकाऱ्यांनी त्यांना समज देण्यात यायला पाहिजे की पक्षावर कोणताही दबाव तंत्र न वापरता मतदारांमध्ये कोणता संभ्रम निर्माण व्हायला नाही पाहिजे, अशी खबरदारी म्हणून त्यांना सूचना करावी अशी.
आपण सुद्धा
आम्ही मागणी करणे योग्यच आहे, परंतु त्याचा कोणत्या पद्धतीने मागणी करायची हा एक वेगळा निकष त्यात लावला गेला आहे.
कोणती पद्धतीने केली पाहिजे होती मग?
आपल्या पक्षाकडे जायला पाहिजे, आपल्या पक्षांच्या वरिष्ठांकडे जायला पाहिजे, केंद्रातल्या मंडळींकडे जायला पाहिजे.
तर पक्ष जिल्हाध्यक्षाकडेच गेलं ना ते.
नाही, बरोबर आहे ना, त्यांनी त्यांची जी मागणी केली ती योग्यच केली, परंतु ते दबावतंत्र वापरलं त्यांनी पक्षाला. तर लोकसभा बरोबर,
तुम्ही त्याला दबावतंत्र कसं काय म्हणू शकता?
तुम्ही निषेध करता का त्याचा?
आम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून दबावतंत्रच होणार आहे.
तुम्ही निषेध करताय?
दिलं तर
ही गोष्ट तर जिल्हाध्यक्षांनी सांगितले पाहिजे ना की हे दबावतंत्र आहेत. तुम्ही पण एक कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी आहे.
आता ते तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्याबद्दल काय खुलासा करायचा नाही करायचा ते करतील.
तुम्ही निषेध करता त्यांच्या वृत्तीचा?
त्यांनी दबावतंत्र जे वापरलं त्या दबावतंत्राचा निषेध.